खास उन्हाळ्यासाठी. दरवाजा लावून जावा, डास येतात. हां ठीक आहे. खास उन्हाळ्यासाठी हा कॉटनचा ड्रेस. तर हे दिवाळीच्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की स्ट्रीट मार्केट लागतं, त्यावेळेला हे कलेक्शन करून ठेवायचं सगळं खरेदी. हे बघा, आणि याच्याखाली मी पांढरी लेगिन घातलेली आहे, ती सुद्धा कॉटनचीच आहे. अतिशय असं पातळ कापड आहे, कॉटन आहे प्युअर, एकदम हलकं आहे, मस्त आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये स्लीप नाही घातली तरी चालते बरं का, पण एकदम छान आहे कापड याचं आणि उकडत नाही आहे मला, म्हणून हा उन्हाळ्यासाठी स्पेशल. जरी हा फुल हाताचा असला, एवढा पूर्ण मोठा असला तरीसुद्धा उन्हाळ्यात मी घालू शकते, अगदी उकाड्यातसुद्धा. तर बघा हा कसा वाटतो ते बघा, एकदम छान आहे. आणि आत्ता जर का हे असे बघायला गेले तर मिळतीलच असं नाही, कदाचित महाग पण मिळतील, पण ते दिवाळीच्या काला काळामध्ये खरंच कपडे स्वस्त मिळतात. तर मी एक हजारला तीन आणले होते हे असे. एक रेड एक बघितला आहे तुम्ही, हा एक आहे, आणखीन एक येल्लो, तीनही पण येल्लो आहे तो सिंथेटिक निघाला, मी बघून घेतला नाही, भराभरा भरा त्या दिवशी गडबडीमध्ये घेतले, पण तो सिंथेटिक म्हणजे फक्त पावसाळ्यात आणि थंडीत घालू शकते मी. पण रेड आणि हा जो आहे तो मात्र मी आत्ता उन्हाळ्यामध्ये घालू शकते. तर खास उन्हाळ्याचे हे ड्रेस, याच्यावर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओढणी घेऊ शकता, तुम्हाला कसं वाटेल तसं, पण घरात काही घ्यायची गरज नाही. बाहेर जाताना तुम्हाला लागत असेल तर घ्या, कारण कसं तुमची ओढणी असली की तुम्ही तोंडाला वगैरे सुद्धा असं बांधू शकता ना उन्हाळ्यात. तर त्यामुळे ही ओढणी किंवा स्टोल हा उन्हाळ्यामध्ये मस्ट आहे, कारण की तुमचं डोकं झाकलं गेलं पाहिजे. आणि उन्हाळ्यात जेव्हा तुम्ही बाहेर जाता त्यावेळेला पाणी घरातनं पिऊन निघायचं, म्हणजे डिहायड्रेशन होत नाही, चक्कर वगैरे येत नाही. आणि एखादी चॉकलेट गोळी एखादी अशी जवळ ठेवायची, जर का तुम्हाला असं वाटायला लागलं की नाही आपल्याला चक्कर येते आहे किंवा आपल्याला कसं तरी होतं आहे, तर लगेच तेवढी ती चॉकलेट गोळी तोंडामध्ये टाकायची, कारण उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात आपल्याला. आणि बाहेरचं काहीतरी खा, समजा ठीक आहे बाबा उसाचा रस कोपऱ्याला आहे तर आपण खाऊ शकतो, किंवा जे कोल्ड्रिंक्स वगैरे मिळतात ती जाऊन घेऊन येईपर्यंत आपल्याला ती चक्कर येत असली तर काय करायचं. आणि कोल्ड्रिंक्स वगैरे जे कसं असतात त्याच्यामध्ये ठीक आहे कधीतरी खायला काय प्यायला काहीच हरकत नाही, आपल्या जिभेची चव म्हणून.
आणि छान वाटतं, तेवढंच एनर्जेटिक वाटतं, एनर्जी ड्रिंक म्हणून. पण मला आणि फ्रूट्स वगैरे जी रस्त्यावरची असतात ती रस्त्यावरची फ्रूट्स माशा वगैरे असतात, त्यामुळे ते खाणं कितपत योग्य, जर का चांगलं असेल तर तुम्ही खाऊ शकता. पण नेहमी उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा पर्समध्ये दाखवते, तर शक्यतो अशी मला ही अशी पर्स फार आवडते. ही माझी लडाखहून आणलेली पर्स आहे, माझ्या विहीणबाईंनी, माझ्या मैत्रिणीनेच म्हणजे मला ही पर्स दिलेली आहे. <laughs> त्याच म्हणतात अहो किती ग कशी दिसतीये ती, पण नाही मला आवडते ही, स्टर्डी आहे आणि एक दोन आणि तीन कप्पे असलेली पर्स मला जास्त आवडते. तर का सांगते, तर ह्याच्यामध्ये स्टर्डी आहे, एवढीशी पाण्याची बाटली याच्यामध्ये मावते. हे हेल्थ ड्रिंक कधीतरी नातवंडांनी प्यायलेलं, तर मग ती बाटली मी सांभाळून ठेवली, अगदी एवढीशी आहे बघा, एवढीशीच आहे. तर तेवढी पाण्याची बाटली याच्यात मावते, एक फोन मावतो, लिमलेट गोळी मावते आणि स्टर्डी असल्यामुळे छान वाटते अशी. क कितीही त्याच्यामध्ये दोन फोन वगैरे घातले तरी काही हरकत नाही. हल्लीच्या ज्या फो मला आणि एक सांगायचं होतं की हल्लीच्या ज्या यायला लागल्यात ना पर्सेस, तर त्या अशा आडव्या आहेत. म्हणजे आता समजा ही अशी पर्स असते ना, तर आपण नेहमी इथे उघडतो ना अशी, तर त्या पर्सेस आहेत ते इथून अशा आडव्या उघडायच्यात. ह्या आडव्या उघडायच्यात ना तर त्या उभ्या उघडायच्यात. पण त्या तर मला खूपच रिस्की वाटतात, कारण वरती पण एक कप्पा आहे त्याच्या, नाही असं नाही, पण असा इथे आहे तो, इथे पण एक कप्पा आहे. आणि माझी तर शंभर टक्के ही बऱ्याच वेळेला हे असं उघडं राहतं, पुन्हा ही चेन उघडी राहते आणि घरी आल्यावरच माझ्या लक्षात राहते की ही चेन उघडी होती म्हणून, किंवा ही इकडची मागची चेन उघडी राहते अशी, ही अशी. तर त्यामुळे त्या ज्या ज्या पर्सेस आलेल्या आहेत की ज्या अशा ओपन होतात आणि म्हणजे त्या अशा अशा उघडायच्या, म्हणजे असं धरायचं आडवं आणि मग उघडायच्या, म्हणे शंभर टक्के त्यातल्या वस्तू खाली पडणार. त्याच्यात ए टी एम कार्ड ठेवण्यासाठी डा जागा दिलेली आहे, फोन ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, पैसे ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, किल्ली ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. अगदी मान्य आहे मला, पण त्यातनं त्या सगळ्या वस्तू खाली पडणार. कारण आडवं जर का तुम्ही असं ओपन करायचं आणि इकडे आणि इकडे असं ठेवायचं म्हटलं तर इथनं ते खाली घरंगळून जाणार जर का तुम्ही चेन लावायची विसरली तर. आणि माझ्यासारख्याचं तर ते काय, मला तर ते कधीच लक्षात राहत नाही चेन लावायची. तर आणि तुम्ही जेव्हा उन्हाळ्यात जाता त्यावेळेला मी तुम्हाला म्हटलं की ज्याप्रमाणे स्टोल आवश्यक आहे, पाण्याची बाटली आवश्यक आहे, त्याप्रमाणे आवश्यक आहे म्हणजे हे बघा, आता हा आम्हाला चष्मा आहे. चष्मा असल्यामुळे कसं होतं माहिती आहे का की आम्हाला गॉगल घालता येत नाही, तर मग म्हणून तेवढ्यासाठी मी गॉगल क्लास ग्लास असलेला चष्मा करून घेतलेला आहे. हा मला रात्री पण वापरता येतो, दिवसा पण वापरता येतो, उन्हातही वापरता येतो, बाहेरही वापरता येतो. तर तसं ते चेंजेस होतात. तर बाहेर गेलं की ही ग्लास ब्राऊन होते आणि गॉगलचा फील येतो त्याला. तर ही या गोष्टी आपल्याकडे उन्हाळ्याच्या दिवसात अगदी आवश्यक आहेत, ह्या वापराच, कारण नाहीतर उन्हाचा त्रास होऊ शकतो. आणि आज मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की कॉटनचे कपडे वापरा, असे हलके हलके वापरा, फार टाईट वापरू नका. आणि पाण्याची बॉटल जवळ ठेवा. बाहेरचं काही उघड्यावरचं अन्न तुम्ही खाऊ नका उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. पाणी वरचेवर पीत जा. पर्समध्ये एखाद दुसरी लिमलेटची गोळी ठेवत जा. अगदीच अस्वस्थ व्हायला लागलं तर पटकन तोंडामध्ये ठेवायची. आणि जेव्हा पर्सेस वापरता तेव्हा अशा तिरप्या घालणाऱ्या पर्सेस वापरा, कारण बऱ्याच वेळेला कसं होतं की आपण असे फोन काढून बा वर ठेवतो, कुठेतरी आपण जातो दुकानात वगैरे, तर असेच अशा जेव्हा तुम्ही पर्सेस वापरता तेव्हा तुम्ही हातात फोन घेत नाही किंवा हा फोन लगेच तुम्ही याच्या असा ठेवता. नाहीतर मग काय होतं, तुम्ही फोन काढता पर्समधनं, मग तिथे बोलता बोलता ठेवता, विसरता. परवाच एकांचं असं झालं की फोन आमच्यासमोरच विसरला, मग तो फोन त्या दुकानदारांनी काढून दिला, ठेवला, हे जास्त मला छान वाटलं आणि पुन्हा तो माणूस येऊन गेला असेल. तर ही अशा पद्धतीची पर्स वापरा. ती जी फॅशनेबल पुढं आलेली पर्स आहे किंवा हे असं साईडनं ओपन करायच्या ज्या पर्स आहेत त्या मला खूप रिस्की वाटत आहेत. ते दिसायलाच फक्त चांगल्या दिसतात, पण पर्सेस ह्या मात्र अशाच हव्यात. आता एवढी अशी तुम्ही <laughs> जुनाट किंवा अशी पर्स वापरावा असं मी म्हणणार नाही, पण मला ही फार बरी पडते बरं का. स्टर्डी आहे, छान आहे आणि लडाखून आणलेली आहे माझ्या विणबाईंनी, म्हणजे ती माझी आठवण आहे. तर असा हा आपला उन्हाळ्यामध्ये कसं तुम्ही वागायला पाहिजे असा हा छोटासा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला आणि त्यात हा कॉटनचा ड्रेस कसा वाटला, त्याची किंमत मी मगाशी तुम्हाला सांगितली, हजारला तीन. आणि ज्वेलरी तुम्हाला मी म्हटलं की ही बघा, ही साधी ज्वेलरी जी अलीकडे मी दोन चार दिवस हीच वापरते आहे. मला हे बघायचं आहे की हे किती दिवस टिकतं ह्याचं पॉलिश आणि ह्याचं पॉलिश किती दिवस टिकतं आहे हे मला बघायचं आहे, त्यामुळे मी ही बदलत नाही आहे. दिवस रात्र आंघोळ करताना वगैरे हीच वापरते आहे, मला बघायचं आहे, कारण की सांगणाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे की सहा महिने जाते. तर बघूया आता.
कारण की उन्हाळ्यात तर घाम वगैरे पण येणार. तर बघूया कसं कसं. पण टोचत तर नाही आहे, नाही तर उन्हाळ्यात बऱ्याच वेळेला इथं टोचतं, पण टोचत तर नक्की नाही आहे. चला तर उन्हाळ्यात जेव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा असं तयारीनिशी जा बरं का. असं उगाचच गडबडीत गडबडीत गेला की मग ते चक्कर येते. त्यामुळे तयारीनिशी जा बाहेर जाताना सुद्धा, छान जा.